बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
किन्हवली ब्रिजखाली मोटरसायकल व ट्रेलर अपघात. अपघातात मोटरसायकल चालकाचा मृत्यू. दिनांक 22 जानेवारी रोजी सकाळी 6च्या सुमारास मुंबई नाशिक महामार्गावरील किन्हवली ब्रिजखाली ट्रेलर क्रमांक MH 48 DC 2988 हा मुरबाड बाजूने शहापूरकडे येत असताना मोटरसायकल क्रमांक MH 04 DL 5709 याचा अपघात झाला. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन ग्रुप कसारा शहापूरचे सदस्य निलेश विशे, सुनील करवर, महामार्ग पोलीस हवालदार संजय आवटे, नानासाहेब सांगळे, रवी लोहरे, हरेश पानसरे, दयेश फरडे यांनी हजर होऊन या अपघातात मोटरसायकल चालक मोतीराम मुकुंद मडके, वय अंदाजे 56, मुक्काम शिरगाव, तालुका शहापूर हे गंभीर जखमी झाले असून त्यास खाजगी रुग्णवाहिकेने उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे दाखल केले. त्यास हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी मृत घोषित केले असून आज माही गणपतीच्या दिवशी सणसुदी झालेल्या या घटनेमुळे शहापूर तालुक्यात शोककळा पसरली आहे. महामार्ग पोलिसांनी दोन्ही वाहने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली असून या घटनेचा पुढील तपास शहापूर पोलीस स्टेशन करत आहेत.